बातमी सांगलीमधून. सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या दोन आरोपींना पश्चिम बंगालमधून छापा टाकून जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली शाखेची कारवाई. सांगलीचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक माननीय रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. या प्रकरणी स्वरूप गोपाल दास, वय अडतीस वर्ष, राहणार मूळ गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल व दुसरा आरोपी आहे विश्वनाथ गोपाल दास, वय चाळीस वर्ष, मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल. या दोन्ही आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे.